आगामी विधानसभा निवडणुकीचे रणशिंग शरद पवार गट 9 ऑगस्ट पासून शिवनेरी किल्ल्यावरून शिवराज्य यात्रा सुरू होणार आहे, अशी माहिती माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी AMRAVATIमध्ये दिली आहे. या शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून सर्व मतदारसंघात जाऊन राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची चर्चा करून ज्या ठिकाणी शरद पवार गट मजबूत आहे त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठकमध्ये जागेची मागणी करून तसेच पक्षाचे ध्येय धोरण काय आहे तसेच कशा पद्धतीने सामोरे जायचं याबाबत काम सुरू करू, अशी माहिती अनिल देशमुख यांनी दिली आहे. यावेळी शिवस्वराज्य यात्रा संपूर्ण राज्यात फिरणार आहे, अशी माहिती देखील माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून 9 ऑगस्टपासून शिवनेरी किल्ल्यावरनं शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात पक्षाच्या माध्यमातून होणार आहे. आणि या शिवनेरी किल्ल्यावरनं 9 ऑगस्टपासून निघणाऱ्या या शिवस्वराज्य यात्रेमध्ये जेवढ्या जेवढ्या मतदारसंघामध्ये आम्ही मतदारसंघाची मागणी करणार आहेत त्या पद्धतीनं त्या मतदारसंघामध्ये जाऊन तिथले जे आमचे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्या मतदारसंघात त्यांच्याशी चर्चा करून, जिल्ह्याच्या नेत्यांशी चर्चा करून मग पुढील काळामध्ये जेव्हा आमची पार्लमेंटरी बोर्ड बसेल त्यावेळेस सर्व पक्ष म्हणून एकत्र जेव्हा आमची चर्चा होईल, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, त्यावेळेस मग त्या ठिकाणी मतदारसंघाची चर्चा होईल तिथेच. पण त्याच्या पहिले आम्ही या शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून जे आमच्या पक्षाचे धोरण आहेत, काय काय पुढील काळामध्ये आमचं सरकार महाविकास आघाडीचं सरकार आहे तर पुढील काळामध्ये काय करणार आहे, सध्याची परिस्थिती काय आहे, या सर्व गोष्टी जनतेसमोर जाव्या म्हणून आमची शिवस्वराज्य यात्रा 9 ऑगस्टपासून निघणार आहे.